लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यासाठी नामनिर्देशपत्र भरण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी एकही नामनिर्देशपत्र दाखल झालं नाही. मात्र चोवीस व्यक्तींनी चौवेचाळीस नामनिर्देशन पत्रांची उचल केली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. चार एप्रिल ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख आहे. पाच एप्रिल रोजी उमेदवारी अर्जांची छाननी केली जाईल. आठ एप्रिल ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. तर सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून चार जूनला मतमोजणी होऊन निकाल जाहीर केला जाईल. तर आदर्श आचारसंहिता सहा जूनपर्यंत लागू असेल. दरम्यान दुसऱ्या टप्प्यासाठी नामनिर्देशपत्र भरण्यास सुरुवात झाली. पहिल्या दिवशी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी एकही अर्ज दाखल झाला नाही. मात्र चोवीस व्यक्तींनी चौवेचाळीस अर्जांची उचल केली.